पहा याला किती मस्त अशी जाळी पडलेली आहे, एकदम लुसलुशीत जाळीदार या ठिकाणी इडली तयार झालेली आहे. याला खूप सारी मस्त अशी जाळी पडलेली आहे, शिवाय ही मऊसूद आहे आणि अशी झटपट बनणारी या ठिकाणी आपण उपवासाची इडली बनवलेली आहे. तर मऊ लुसलुशीत ही इडली बनवण्यासाठी आपण काय साहित्य वापरलेलं आहे ते आपण पाहूयात. यासोबतच अशी जाळीदार इडली तुम्हाला कधीही कोणत्याही वेळेला बनवता येते. यासाठी आपण याचं प्रीमिक्स देखील कसं बनवायचं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी आपण घेतलेलं आहे एक वाटी मखाणे. तर हे मखाणे उपवासाला चालतात. बरेच जणांना शंका असते की उपवासाला मखाणे चालतात की नाही. तर हे मखाणे कमळ फुलांच्या बियांपासून बनवलेले असतात, जे त्यामुळे हे उपवासाला नक्की चालतात. यासोबतच आपण दीड वाटी या ठिकाणी वरई घेतलेली आहे, म्हणजे भगर घेतलेली आहे. तर या दोन्ही जिन्सा जिन्नसांपासूनच आपण या ठिकाणी आज इडलीचे प्रीमिक्स बनवणार आहोत. तर सर्वप्रथम आपण मखाणे व्यवस्थित कढईमध्ये छान मंद गॅसवरती एक दोन ते तीन मिनटं एकसारखं हलवत याला भाजून घेऊयात. तरी मखाण्यामध्ये खूप सारं मॅग्नेशियम, पोटॅशियम असतं, त्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी, हृदयासाठी अगदी चांगले असतात मखाणे. कधीही हलक्या फुलक्या भुकेसाठी मुलांना नुसता चिवडा देण्यापेक्षा तुम्ही या पद्धतीने मखाण्याचा चिवडा बनवून त्यांना देऊ शकता. तर एक दोन ते तीन मिनिटांना बघू शकता मखाणे छान कुरकुरीत असे भाजलेले आहेत. आपल्याला प्रीमिक्स बनवून घ्यायचा आहे, यासाठी मखाणे छान भाजून घ्यायचे, जेणेकरून त्यातला मॉइश्चरपणा कमी होतो आणि कुरकुरीत ते राहतात, शिवाय त्याची शेल्फ लाईफ देखील वाढते. आता मिक्सरमध्ये आपण वरई वाटून घेऊयात. तर वरई आपल्याला वाटताना याचं खूप जास्त बारीक पीठ बनवायचं नाही आहे, अगदी रवाळ असं रवा, बारीक रवा जसा असतो त्या पद्धतीनं आपण याला वाटून घ्यायचं आहे छान असं. तर याला आपण वाटून घेतलेलं आहे, याला एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि त्याच भांड्यामध्ये आता मखाणे देखील हलकेसे थंड झालेले आहेत, याला देखील वाटून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्हाला मखाणे उपवासाला चालत नसतील की तुम्हा किंवा तुम्हाला ते खायची इच्छा होत नसेल तर या ठिकाणी तुम्ही साबुदाणा देखील वाटून घेऊ शकता. तर दीड कप आपण वरई घेतली होती, त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी अर्धी वाटी साबुदाणा वाटून घ्यायचा आहे. तर मखाणे मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपण वाटून घेतले होते, क्वांटिटी कमी असल्यामुळे ते व्यवस्थित वाटले गेले नाहीत, त्यामुळे भगरीचं थोडंसं पीठ मिक्स करून आपण याला परत एकदा वाटून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी बघू बघू शकता छान रवाळ याचं देखील आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर तयार झालेलं आहे या ठिकाणी इडलीचं उपवासाचं प्रीमिक्स. तर हे प्रीमिक्स फक्त दोन साहित्यापासून आपण बनवलेलं आहे आणि एक ते दीड महिना ते आरामात टिकलं जातं. तर कोरड्या कोणत्याही काचेच्या किंवा प्लास्टिकच्या भरणीमध्ये तुम्ही याला भरून ठेवू शकता. एक ते दीड महिना आरामात ते टिकलं जातं. यापासून तुम्ही इडली, डोसा, उत्तप्पा किंवा ढोकळा देखील बनवू शकता.
तर व्यवस्थित याला आपण बनवून घेतलेलं आहे. तर पहा किती रवाळ मस्त असं याचं टेक्स्चर आहे. आयत्या वेळेला तुम्ही झटपट याची इडली बनवू शकता किंवा डोसा, आंबोळी देखील बनवून घेऊ शकता. तर हे पीठ मी मोजून घेतलेलं आहे, जवळजवळ अडीच वाटी या ठिकाणी पीठ तयार झालेलं आहे. तर सगळं साहित्य मी या ठिकाणी वापरणार आहे. जवळजवळ दोन ते तीन व्यक्तींसाठी आरामात पोट भरेल अशी याची इडली बनली जाते. तर या ठिकाणी अडीच कप आपलं पीठ तयार होतं, त्यामध्ये आपण एक वाटी आंबटसर थोडंसं दही टाकलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणीही टाकलेलं आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेण्या अगोदर यामध्ये टाकूया चवीनुसार उपवासाचं मीठ. तर व्यवस्थित याला देखील हलवून घेऊयात. तर या ठिकाणी तुम्हाला कमी इडली बनवायची असेल तर एक वाटी पिठासाठी तुम्हाला दोन चमचे दही टाकायचं आहे. दीड वाटी पीठ घेतला असेल तर अर्धी वाटी तुम्हाला दही टाकायचं आहे. दही दही अवश्य टाका, जेणेकरून उपवासाची इडली ही जास्त वेळ मऊ राहण्यासाठी मदत होते, शिवाय ती छान लुसलुशीत होते, त्यामुळे दही नक्की टाका. तर तुम्ही दही आंबट किंवा सपक दोन्ही पद्धतीने टाकू शकता. थोडंसं आंबट टाकाल तर ते चवीला मस्त लागतं. यामध्ये परत अर्धी वाटी मी पाणी टाकलेलं आहे. तर जवळजवळ एक वाटी पाणी आपण आत्तापर्यंत यामध्ये टाकलेलं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही आपल्याला, तर पाण्यातनं आपल्याला पिठाचंच टेक्स्चर बघत यामध्ये पाणी टाकत ॲड करत राहायचं आहे. तर एक वाटी आपण पाणी टाकलेलं आहे. याला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर बघू शकता आणखीन घट्टच आहे हे मिश्रण. आणखीन अर्धी वाटी पाणी मी यामध्ये ॲड केलेलं आहे. तर परत एकदा याला व्यवस्थित हलवून घेऊया. तर झटपट इन्स्टंट अशी ही इडली बनते, चवीलाही मस्त लागते. दही न टाकता देखील तुम्ही ही इडली बनवू शकता, पण नुसतं पाणी टाकून जर इडली बनवाल तर हे थोडीशी कडक होण्याची शक्यता असते. तर या ठिकाणी आता मी तुम्हाला पळीनं दाखवते की याचं बॅटर आपण किती छान घट्टसर ठेवलेलं आहे. तर हे बघा, असं घट्टसर असं एकदम फ्लफी आपल्या या ठिकाणी बॅटर तयार झालेलं आहे. तर बघू शकता एकदम मस्त असं रवाळ या ठिकाणी आपलं बॅटर आपण बनवून घेतलेलं आहे. तर याला आता दहा ते पंधरा मिनटं आपल्याला असंच भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. इडली पात्रामध्ये आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. दोन ग्लास मी यामध्ये पाणी ओतून घेत आहे. मीडियम गॅसवरती आपण याला उकळायला ठेवूया. त्यानंतर इडलीच्या भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही उपवासाला तेल खात नसाल तर या ठिकाणी तुम्ही तूप देखील याला ग्रीस करून घेऊ शकता. तर दोन्ही भांड्यांना आपण व्यवस्थित या ठिकाणी तेल आता पसरवून घेऊयात, जेणेकरून इडली आपली चिटकत नाही आपल्या भांड्याला. फक्त पहिल्या बॅचसाठीच आपल्याला या ठिकाणी तेल लावण्याची आवश्यकता होते. तर व्यवस्थित आपण याला ग्रीस करून घेतल्यानंतर यामध्ये आता आपलं इडलीचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर इडलीच्या बॅटरमध्ये टाकण्याच्या अगोदर आपल्याला या ठिकाणी पाव चमचा सोडा टाकून घ्यायचा आहे. खाण्याचा सोडा मी यामध्ये टाकलेला आहे. तुम्ही हवं तर इनो फ्रूट सॉल्ट देखील टाकू शकता.
इन्स्टंट इडली असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी सोडा किंवा इनो टाकण्याची आवश्यकता आहे, कारण त्यामुळे छान असे याला जाळी पडते आणि हलकी फुलकी अशी इडली होते. तर या ठिकाणी आपण पाव चमचा खाण्याचा सोडा टाकलेला आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. अगदी तीस सेकंद याला हलवायचं, जास्तही हलवायचं नाही आहे आणि त्यानंतर लगेचच याला आपल्या पात्रामध्ये या पद्धतीने ओतून घ्यायचं आहे. बॅटर ओतताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की यामध्ये खूप सारं फुल असं बॅटर पूर्णपणे भरवून घ्यायचं नाही आहे, थोडीशी जागा राहिली पाहिजे जेणेकरून इडली फुगायला मदत होते आणि लुसलुशीत अशी टम्म आपली इडली बनली जाते. तर दोन्ही भांडे आपण लावून घेतलेले आहेत. झाकण ठेवून आपल्याला आता मीडियम गॅसवरती याला दहा ते पंधरा मिनटं जवळजवळ छान असं वाफवून घ्यायचं आहे. यावरती कोणतंही एक जड भांडं देखील तुम्ही यामध्ये ठेवू शकता आणि पंधरा मिनटं आपण छान याला आता वाफवून घेऊयात. आपली इडली बनत आहे तोपर्यंत आता आपण यासोबत लागणारी चटणी बनवूयात. चटणी बनवण्याच्या ऐवजी तुम्ही या ठिकाणी आमटी देखील बनवू शकता. तर आपण गरम पाण्यामध्ये पंधरा मिनटं शेंग दोन चमचे शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे भिजत घेतले होते. तर हे व्यवस्थित भिजलेले आहेत, यावरची साल देखील सहज निघत आहे. सोबतच आपण सुकं खोबरं देखील गरम पाण्यात भिजवलं होतं आणि मस्त अशी चटणी तयार होते. जर तुमच्याकडं ओलं खोबरं नसेल तर या पद्धतीनं सुकं खोबरं असं गरम पाण्यात भिजत ठेवायचं दहा पंधरा मिनटं आणि त्यानंतर त्याची चटणी बनवायची. एकदम मस्त लागते चवीला, स्वादिष्ट अशी चटणी तयार होते. तर आता शेंगदाण्यामधलं पाणी काढून टाकलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण मिक्सरमध्ये याला वाटून घेऊयात. यासोबतच आपण सु जे सुकं खोबरं भिजत ठेवलं होतं त्याला देखील कापून घेऊयात. या ठिकाणी मी कापून घेणार आहे, तुम्ही हवं तर याला खिसून देखील घेऊ शकता. तर दोन चमचे शेंगदाणे आणि अर्धी वाटी या ठिकाणी जवळपास आपण खोबरं टाकलेलं आहे. दोन हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, थोडंसं जिरा आणि चवीनुसार मीठ, यासोबतच थोडंसं दही देखील आपण टाकून घेऊयात. तर डब्यामध्ये तुम्ही जर इडली घेऊन जाणार असाल तर त्यासोबत लागणारी चटणी आपण बनवत आहोत. तर या ठिकाणी त्यामध्ये दही वापरायचं नाही आहे, फक्त पाणी टाकून तुम्हाला याला वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी सुरुवातीला आपण फक्त दही टाकून याला वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता अर्धी वाटी पाणी टाकून परत एकदा याला बारीक असं वाटून घेऊयात. तर इन्स्टंट इडलीसोबत इन्स्टंट चटणी देखील आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. मस्त अशी ही चटणी तयार झालेली आहे. थोडीशी मी याला पातळ बनवणार आहे, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून मी या ठिकाणी चटणी बनवत आहे. तर बघा एकदम मस्त अशी आपली चटणी देखील तयार झालेली आहे. तर या पद्धतीनं तुम्ही देखील अशी उपवासाची चटणी किंवा इतर वेळेला देखील तुम्ही ही बनवून खाऊ शकता. नक्की फॉलो करून या पद्धतीनं ही चटणी बनवा. सोबतच इडली देखील आपली या ठिकाणी तयार झालेली आहे, मस्त टम्म फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकता. गरम आहे, थोडीशी थंड करून घेऊया. तोपर्यंत चटणीवर लागणारा तडका आपण या ठिकाणी बनवून घेतला होता, तो टाकून घेतलेला आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर या ठिकाणी उपवासाला तुम्ही थोडासा कढीपत्ता खात असाल तर ते देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता.
तुपाचा मी या ठिकाणी याला तडका दिलेला आहे. तर पहा, मस्त लुसलुशीत या ठिकाणी अशी इडली आपली तयार झालेली आहे. खूप छान अशी याला जाळी देखील पडलेली आहे. पाहू शकता, हलकी फुलकी उपवासाची इडली या ठिकाणी तयार झालेली आहे. तर या पद्धतीचा सांगितलेला टिप्सचा वापर करून तुम्ही देखील या उपवासाला अशी ही जाळीदार लुसलुशीत इडली बनवून पहा. उपवासाचे प्रीमिक्स बनवून ठेवा, तुम्हाला आयत्या वेळेला कधीही अशी इडली, डोसा किंवा ढोकळा देखील बनवता येतो. हलकीशी थंड झाली की ती हाताने देखील अलगदपणे काढता येते. इतकी मऊ आणि लुसलुशीत अशी फ्लफी या ठिकाणी इडली बनलेली आहे. तर पाहू शकता किती मस्त आपल्या इडलीला जाळी पडलेली आहे. तर आपली इडली या ठिकाणी तयार आहे, सोबत चटणीही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. स्वाद आपला मराठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.